नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर मार्केट रेट. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7200 रुपये, तर लातूर या ठिकाणी 7300 रुपये. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण सांगितलं होतं तूर बाजारामध्ये मोठी वाढ येणार आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. त्यानंतर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झालेलं आहे. राज्यातील 50 ते 60% हेक्टर क्षेत्रावरती प्रति हेक्टरीप्रमाणे जर हिशोब काढला तर 60 ते 70% नुकसान झालेलं आहे. अशातच आता या परिस्थितीमध्ये तुरीचे बाजारभाव मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. 8000पर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव तसेच सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, सर्व पिकांचे बाजारभाव नुकसानीमुळे वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं काय मत वाटतं? लेटेस्ट तूर मार्केट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव, आजचा लाईव्ह तूर मार्केट रेट काय आहे. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत. त्याआधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट तूर मार्केट रेट. अकोला तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 6000 ते 7120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. 1075 क्विंटल आवक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सरासरी दर 60 रुपये ते 71.20 रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट. कारंजा मार्केटचा विचार जर केला तर 920 क्विंटल आवक आले. 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी 60 रुपये ते 68 रुपयापर्यंत बाजारभाव कारंजा शहरामध्ये पाहायला मिळतो. अमरावती मार्केट 3365 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6810 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामधील आजचा तूर मार्केट रेट, लेटेस्ट तूर मार्केट रेट 60 ते 68.10 रुपये. मलकापूर मार्केटमध्ये 906 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी 60 रुपये ते 70 रुपयापर्यंत बाजारभाव मलकापूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट 60 ते 70 रुपये. JalanaMarket 298 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6921 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये 1700 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट हिंगणघाट शहराचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट बघितला, राहुरी 6100, कारंजा 6795, मनवत 6800, मुरुम 6800, लातूर 7288, 7300 रुपये, अकोला 7165 रुपये, अमरावती 6800 रुपये, त्याचबरोबर चिखली 6600 रुपये. सरासरी दर जो आहे तो 65 ते 70 रुपयाच्या घरात आत्ता गेल्याचा दिसत आहे. हिंगणघाट 6975, त्याचबरोबर मूर्तिजापूर 6700 रुपये, मलकापूर 6980 रुपये, परतूर 6380, चांदूर बाजार 6700 रुपये, बाबुळगाव 6600 रुपये, नेर सोनोपंत 6500 रुपयापर्यंत बाजारभाव आजचा तूर मार्केट रेट. बाबुळगाव 6650, दुधनी 7500, अहमदपूर 6621, जालना 6800 रुपये, त्याचप्रमाणे औरत शहाजानी 6650 रुपये आजचा तूर मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.